जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पाठीमागं एक व्हिडिओ मी बनवला होता की मी कोणाकडून शक्तिसाधना करून घेतो. तर मित्रांनो, त्या संबंधी काही लोकांची अशी टीका आली किंवा आक्षेप आले की तुम्ही मांसाहारी लोकांकडून, व्यसनी लोकांकडून पण साधना करून घेता. तर हो, मी घेतो व्यसनी लोकांकडून आणि मांसाहाऱ्यांकडून सुद्धा साधना करून घेतो. मित्रांनो, शाकाहार मांसाहार हा भेदभाव आम्ही करत नाही, आमची जगदंबा पण करत नाही. आता तुम्ही जे सांगताय मला, हे बघा, ते तुम्ही वैष्णव संप्रदायाचे नियम शाक्तांना लावू नका, शाक्तांचे वैष्णवांना लावू नका, गणपत्यांचे गणपत्यांना, वैष्णवांचे वैष्णवांना, शैवांचे शैवांना, कौलाचार्यांचे कौलाचार्यांना, वामाचारांचे वामाचारांना, दक्षिणाचाराचे दक्षिणाचार्यांना, प्रत्येकाला आपापले आचार्य आहेत, प्रत्येक संप्रदायाचे आपापले आचार्य आहेत आणि त्यांनी त्यांना आचार प्रणाली ठरवून दिलेली आहे. तुम्ही तुमच्या संप्रदायाचे नियम सगळ्या संप्रदायांना कसे लावू शकता? तर हे समजून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, तुमच्या संप्रदायामध्ये मांसाहाऱ्यांना दूर लोटलं जात असेल, मद्यपींना दूर लोटलं जात असेल, आमच्यात नाही केलं जात तसं. मित्रांनो, आजकाल मांसाहाऱ्यांची निंदा करणे आणि शिव्या देणे, त्यांना दारुड्यांची निंदा करणे, मद्यप्यांना शिव्या देणे हा एक धंदा झाला आहे, व्यवसाय झाला आहे. मित्रांनो, जो माणूस जितक्या बिंबीच्या देठापासून मांसाहाऱ्यांना आणि मद्यपींना शिव्या देईल तितकं त्याला मोठ्या मोठ्या सुपाऱ्या घेऊन बोलावलं जाणार आणि त्याचा कार्यक्रम की त्याच्या हातनं घेतला जाणार. हे असं चालू आहे. तर आम्ही तसं करत नाही. एखादा जर मद्यपी जरी असला तर आम्ही त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की हे बघ, जगदंबेची सेवा चालू कर, जगदंबेची उपासना चालू कर, नामस्मरण तिथं चालू कर. कारण की आम्हाला विश्वास आहे की जगज्जननी जगदंबा ही त्याला सुधारणार, त्याच्यात बदल घडवणार, त्याच्या पद्धतीने ती बदल घडवती, योग्य तो बदल घडवती आणि त्याला आणणार लाईनवर त्याला. तर मित्रांनो, तर हा असा विषय आहे. तर तुम्ही शाकाहारी मांसाहारी याच्यावर जर ठरवत असाल की कोण संत आणि कोण असंत, कोण दुष्ट आणि कोण संत असं जर तुम्ही ठरवत असाल तर मग तुमच्या दृष्टीने हिटलरला संतच मानला पाहिजे, कारण की हिटलर शुद्ध शाकाहारी होता. आणि रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद ह्यांना तुम्ही दुष्ट मानाय पाहिजे मग, कारण की ते मांसाहारी होते. पण तसं आहे का? आहे का तसं की स्वामी विवेकानंद हे संत आहेत, हिटलर हा दुष्ट होता, त्यांनी केवढा मोठा नरसंहार घडवला होता. हां, धनकवडीचे जे महाराज आहेत शंकर महाराज, ते घ्यायचे प्रसाद म्हणून मदिरा, मग काय ते काय अवतार नव्हते? तुम्ही असं नाही डरू शकत. मित्रांनो, या संबंधी मी तुम्हाला एक कथा सांगतो. कथा एक मला सांगायची जरा आवड आहे म्हणून सांगतो तुम्हाला चांगली कथा. एक दिवस <clears throat> रामकृष्ण परमहंस कालीमातेला बोलले, कालीमाते मला तुझ्या परमभक्तांची गाठ घालून दे, तुझा महिमा ज्याच्यापाशी मला बोलता येईल असं कोणतरी पाहिजे. दुसऱ्या दिवशी गिरीश घोष नावाची एक व्यक्ती रामकृष्णांना भेटायला गेली. अत्यंत व्यसनी व्यक्ती होती, मद्यपी व्यक्ती होती. आणि ती डुलत डुलत येतानाच रामकृष्णांनी ओळखलं की कालीमातेने तिच्या परमभक्ताला पाठवले. पण ते गिरीश घोषांना ह्या जन्मी, आता जो जन्म त्यांनी घेतला होता ह्या जन्मात त्यांना विस्मृती होती की ते मागच्या जन्मी कालीमातेचे मोठे उपासक होते, हे त्यांना ह्या जन्मी काय आठवत नव्हतं, पण ते होते, त्यांची पुण्याई होती. तर ज्यावेळेला रामकृष्ण परमहंसांच्या जवळ ते आले त्यावेळेला रामकृष्ण परमहंसांना सुद्धा काली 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 ह्या नामाची नशा चढली होती आणि पूर्णपणे रामकृष्ण सुद्धा ब्रह्मानंदाच्या ह्याच्यात झिंगले होते. तर त्यांनी रामकृष्णांना बघितलं, त्याला लय आनंद झाला. म्हणलं वा, एकच नंबर साधू भेटलाय. म्हणला महाराज तुमचा ब्रँड कुठला? मग रामकृष्ण परमहंस म्हणले, हे बघ माझा जो ब्रँड आहे तो जर तू प्याला तर तू हितला ब्रँड विसरून जाशील. नाही म्हणले, मग मला तो ब्रँड द्याच. मग रामकृष्णाने दिलं ना कालीनाम. त्या कालीनामाची नशा गिरीश घोषाला चढली. गिरीश घोषाने परत दारूला शिवलंच नाही, सोडून दिलं, सोडून दिली त्याने दारू. मित्रांनो, तुम्ही ही जी लावलंय की ह्यांची निंदा नालस्ती करणे, मित्रांनो ते असे डॉक्टरनी जर पेशंटला जर तिरस्कार केला ह्या व्यसनी लोकांचा, म्हणजे त्याला असं म्हणलं का ते की तू आधी सगळं नीट हो आणि मग दवाखान्यात ये, आधी निरोगी हो आणि मग दवाखान्यात ये. मग कशाला काय उपयोगाच्या डॉक्टरचा? तसं आमची जगदंबा नाही. जगदंबेची स्तुती करताना शंकराचार्यांनी म्हणले की मत्सम पातकी नास्ती पापग्नितोच समानही एवं ज्ञात्वा महादेवी यथायोग्यम तथा कुरु. ह्याचा भावार्थ पण सांगून टाकतो तुम्हाला. मत्सम पातकी नास्ती म्हणजे माझ्यासारखा पापी कोणच नाही, पापग्नितोच समानही म्हणजे तुझ्यासारखा पापाचा संहार करणारे कोण नाही. एवं ज्ञात्वा महादेवी म्हणजे हे महादेवी ह्याचं स्मरण ठेवून यथायोग्यम तथा कुरु, जे योग्य ते कर. हे कोण म्हणले? मी नाही म्हणलो, शंकराचार्य म्हणल्यात जगदंबेसाठी. तर मित्रांनो असं आहे की जगदंबा ही तिच्यापाशी येणाऱ्या भक्ताचं ती बघत नाही हो, आई येती ते तुमचं गुण दुर्गुण काहीच बघणार नाही. तुम्ही जवळ आलाय ना ते तुम्हाला मायेने जवळ घेणार, तुमचा पापसंहार करणार, तुम्हाला भक्ती मार्गाला लावणार, तुमच्या उत्कर्षाच्या ऊर्ध्वगतीला ती देणार, तुम्हाला पतन घडून देणार नाही. दुर्गा दुर्गती नाशिनी, दुर्गती होऊन देणार नाही ती तुमची कधीच. म्हणून मित्रांनो मी एक अभियान चालू केलंय. आता जगदंबा यश देणं अपयश देणं ही जगदंबेच्या हातात आहे, माझ्या हातातल्या गोष्टी नाहीत, पण माझे प्रयत्न आहे की देवी भक्तीचा प्रसार प्रचार करायचा. त्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील काही साधकांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याकडून साधना आता आपण ह्या चतुर्थीपासून चालू केलेली आहे.
10 दिवस चतुर्दशीपर्यंत, म्हणजे चतुर्थी ते चतुर्दशी 10 दिवस गणपतीचं जप होईल. त्यानंतर पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत दत्त महाराजांचे जप होतील आणि तिथून पुढं कालीमाता आणि भैरवनाथाचे जप होतील. अशा पद्धतीचं आहे मित्रांनो. आणि ह्या जपाने तुमची बंधनं तुटून पडतात, तुमच्यावरती केलेली तंत्र नष्ट होतं. पुन्हा तुमची करणी ध्यानामध्ये कुणी काय केलं असेल तर ते सुद्धा निघून जातं मित्रांनो. तुमचं सगळं शक्ती बांधल्या कुणी असेल तर त्या मुक्त होतात. पुन्हा तुम्हाला पुण्याची प्राप्ती होती. अजून ह्याचा महिमा किती गाव हेच कमी आहे, कारण की नामाचा महिमा कोण करी सीमा. फक्त तुम्ही प्रोसेसनी करत नसता, त्यामुळे तुम्हाला लवकर रिझल्ट येत नाही. तर आपण थोडंसं सिस्टमॅटिकली करून घेतोय. आणि जे जे हे करत्याल आणि माझ्या लक्षात येईल की बाबा हे जरा हाय ग्रोथ मनापासून करतात, चिकटीने करतात, योग्य वेळी त्यांना ॲडव्हान्समध्ये पुढचे मार्ग दिले जातील मित्रांनो. तर जर तुम्हाला साधना करायची असेल तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, माझ्याशी टच राहू शकता. मी चतुर्थीपासून चतुर्दशी, चतुर्थीपासून चतुर्दशी आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत दत्त महाराजांची करून घेतो आणि तिथनं पुढं कालीमातेची करतो. जो करील त्याचा आपण त्याला सहकार्य करू, त्याला मार्गदर्शन करू आणि वेळ आली तर त्याच्यासाठी काही विधिविधान असतील तर ते सुद्धा आपण करू. काही काही म्हणजे मोठे थोडेसे किचकट जे विधिविधान असतात तर ते आपण करू त्यांच्यासाठी, काही प्रॉब्लेम नाही असा. तर मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. माझ्याशी जर संपर्क साधायचा असेल तर मला 8668277078 या माझ्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुम्ही डायरेक्टली कॉल करताल तर मित्रांनो मला स्वतःची माझी सुद्धा साधना असते. मी असं 24 तास फ्री नसतो, कारण की मला माझी स्वतःची सुद्धा साधना असते. मी माझ्या स्वतःच्या साधनेला सुद्धा मला वेळ द्यावा लागतो. मित्रांनो, तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला उत्तर देत जाईल, फॉलोअप घेत जाईल मी तुमचा, काही विषय नाही. धन्यवाद.